एका अंधाऱ्या खाणीत जन्मलेला तो एक मुलगा शरीराने दुर्बल होता, पण मनाने अफाट बलाढ्य. त्याने एकदा ठरवलं आणि अख्खं जगच त्याच्या पाठीमागे उभं राहिलं. एक लहानशा खानगावात जन्मलेला एक मुलगा अर्जुन. त्याच्या वडिलांचं काम कोळशाच्या खाणीमध्ये जीवावर उदार होऊन राबणं. अर्जुननं लहानपणापासून पाहिलं होतं, शरीर थकतं पण मन थकलं तर शरीर उभंच राहत नाही. वय होतं बारा वर्ष, पण खांद्यावर जबाबदारींचा डोंगर. एक दिवस वडील आजारी पडले आणि अर्जुन खाणीत उतरला. धुरकट वातावरण, काळोख, धडधडणार यंत्र. तिथं त्यानं एक मनातली गोष्ट ऐकली, हे शरीराचं नाही, मनाचं काम आहे. तिथून पुढे तो रोज रात्री ध्यान करू लागला. माझं मन हेच माझं शस्त्र आहे, त्याला समजलं होतं. मन शांत असेल तर संकट कितीही मोठं असो, आपल्याला तोडू शकत नाही. तो शिकू लागला. कोळसा उपसून त्याच पैशातून शाळेत गेला. त्याच्या मेंदूत एकच विचार होता, माझं मन हेच माझं भविष्य घडवेल. कित्येक वर्ष संघर्षानंतर अर्जुन आज एक मोठा उद्योगपती झाला आहे. शरीराच्या नाही, मनाच्या ताकदीवर उभा राहिलेला. तुमचं शरीर थकू शकतं, परिस्थिती मोडून टाकू शकते, पण जर मन थकलं नाही तर आयुष्याचं रेखाटणं तुम्हीच कराल. मनाचं बळ उभं करा आणि यश तुमचंच होणार. ही गोष्ट तुम्हाला प्रेरणादायक वाटली का? मग नक्की शेअर करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी मनाचा गेम चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.